हॅलो फ्रेंड, मित्रांनो, रेल्वे ग्रुप डीचे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे, पण बऱ्याच जणांचे हे दोन मेसेज मला येत आहेत. पहिला मेसेज म्हणजे सर सही कशी करायची आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाईव्ह फोटो येत नाही घेतला तर, कारण बरेच जण मोबाईलवरून फॉर्म भरत असतात. तर मोबाईलवरून फॉर्म भरताना या गोष्टीचा प्रॉब्लेम मुलांना जास्त येतो, बरोबर, लाईव्ह फोटोला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सहीसाठी रेल्वेने काही गाईडलाईन केलेले आहे आणि ते मुलांना समजत नाही तुम्हाला, बरोबर. त्यासाठी आज हा व्हिडिओ आपण बनवत आहे, ठीक आहे. रेल्वे ग्रुप डीचा फॉर्म भरताना आता रेल्वे ग्रुप डीचाच फॉर्मचा नाही, म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही रेल्वे Group D सोबत ए एल पीचा फॉर्म भरत असाल, कारण आता ए एल पीच्या जागा निघणार आहेत, टेक्निशियनचा असेल, एन टी पी सी असेल किंवा बाकीच्या रेल्वेच्या कोणत्याही एक्झाम असतील, कोणत्याही एक्झामचा फॉर्म भरायचा असेल तर याच पद्धतीने तुम्हाला फोटो आणि सही करायची आहे, फॉर्म अपलोड होऊन जाईल व्यवस्थित. ठीक आहे मित्रांनो, बघा आता आता आपण बघूया. पहिला आपण बघणार आहे रेल्वे एक्झामचा फॉर्म भरताना सही कशी अपलोड असावी. ठीक आहे, सही कशी अपलोड कशा पद्धतीने असावी, कारण बऱ्याच जणांची सही कशी असते मित्रांनो, अशी असते पी डॉट टी डॉट, बरोबर, अशी. आता गांधी असेल तर समजा गांधी, ठीक आहे, अशा पद्धतीने असते. ठीक आहे, तर अशा सह्या असतील, अशा सह्या चालत नाहीत, त्यामुळे त्यांनी काय सांगितलेलं आहे हे तुम्ही व्यवस्थित आधी समजून घ्या. बघा आता candidate signature, candidate are required to upload scan copy of their signature, बरोबर. तुम्हाला काय करावं लागतं, एक पेज घ्यावं लागतं, बरोबर, पेज, आणि त्या पेजवर तुम्हाला साईन करावी लागते आणि साईन केल्यानंतर त्याचा फोटो काढून स्कॅन करून ती अपलोड करावी लागते, बरोबर. मग त्यांनी काय गाईडलाईन दिले ते बघा आधी. Signature must be written by the candidate only. पहिलाच पॉईंट असा आहे की ती साईन त्याच मुलांनी केलेली असावी जो एक्झाम द्यायला जाणार आहे किंवा जो एक्झाम देणार आहे, ज्याने फॉर्म भरलेला आहे एक्झामचा त्यांनीच, दुसऱ्या कोणी त्याच्या मित्रांनी, घरच्यांनी किंवा फॉर्म भरतोय त्यांनी सही करू नये असं यांनी मस्ट बी, त्याचा अर्थ तुम्हाला कळतो की त्यांनीच फक्त आणि फक्त, दुसऱ्या कोणी साईन करायची नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे. दुसरी गोष्ट, use a back sorry black ink pen on white paper. बघा दुसरं काय आहे, कारण तुमची सही तिथं अपलोड न होणे, फोटो अपलोड न होणे याची कारणं इथं स्पष्ट स्पष्ट आहेत मित्रांनो. रेल्वेची कोणती एक्झाम, कारण आपण रेल्वे सोडून दुसऱ्या कोणत्या एक्झामविषयी सांगत नाही, ओनली आणि ओनली रेल्वे. महाराष्ट्रातील Marathi मुले रेल्वेमध्ये जास्तीत जास्त सिलेक्ट झाली पाहिजे, हाच आपला मेन उद्देश आहे. ठीक आहे मित्रांनो, काय सांगितलंय, ब्लॅक इंक म्हणजे काय, काळी, शाई म्हणजे काय, तर ब्लॅक पेननी सही करायची आहे. कोणता पेन वापरायचा? ब्लॅक, लक्षात ठेवा. म्हणजे सही करताना ब्ल्यू पेनाचा वापर करायचा नाही, हे स्पष्ट स्पष्ट सांगितलेलं आहे त्यांनी. ठीक आहे मित्रांनो. दुसरं व्हाईट पेपर म्हणजे काय, सही करताना काळ्या पेनाने पांढऱ्या पेपरवर सही करायची आहे. म्हणजे त्यांना पांढरा काय पाहिजे, पेपर, म्हणजे ज्या पेजवर तुम्ही सही करणार आहे तो पेज पांढरं पेज पाहिजे. दुसरं, किंवा त्यामध्ये कोणत्याही लाईनी नको, म्हणजे एखादं वहीचं पेज घेऊ नका, अशा लाईनी असणार आणि त्याच्यामध्ये मग तुम्ही अशी सही करणार, मग त्या सहीमध्ये हे पण येतं परत लाईनी पण त्यामध्ये, बरोबर. त्यामुळे सही करण्यासाठी पूर्ण पांढरं, म्हणजे आपले जे झेरॉक्स मारतो ना, झेरॉक्सचे पेजेस माहीत आहेत ना, तसे पद्धतीने पेज पाहिजे पूर्ण पांढरं, आणि त्यामध्ये काळ्या पेनाने साईन करायची आहे. दोन डाऊट क्लिअर झालं तुमचं. पहिला डाऊट म्हणजे स्वतः सही करायची, दुसरा डाऊट म्हणजे ब्लॅक पेनाने पांढऱ्या पेजवर सही करायची आहे. तिसरा doubt, the signature must be running handing handwriting, join letter not in block capital disjoint letter. म्हणजे काय सांगितलं इथं आता, याचा अर्थ काय होतो, थोडक्यात सांगायचं झालं तर मी जसं सांगितलं अशा पद्धतीने सही करायची नाही, ठीक आहे. किंवा अशी पण काही जण सही करतात, ठीक आहे. आता माझं सरनेम आहे तर मी असं डायरेक्ट एवढंच घाडगे, ठीक आहे, अशी सही करता. तर अशी सही चालत नाही किंवा करू नका असं सांगितलं त्यांनी. डायरेक्ट सही करताना हँड रायटिंग म्हणजे अशा टाईपमध्ये जी पण असेल ती कंटिन्युअस सही पाहिजे, असा गॅप नाही पाहिजे मित्रांनो, ठीक आहे. आता ही जी सही आहे तुमची अशी समजा असेल तर ही सही तुम्ही कशा पद्धतीने करू शकता, पी घेऊ शकता, बरोबर, डी I D करू शकता. अशी जे तुम्हाला हे लेटर इथं जशी तुम्हाला जसे करता येतील सहीमध्ये घेता येतील तुमच्या तशा पद्धतीने घेऊन सही करायची आहे, ठीक आहे. इथपर्यंत तुम्हाला क्लिअर झालं आता, बरोबर, इथपर्यंत क्लिअर झालं. हे क्लिअर करतो थोडंसं. आता क्लिअर तुम्हाला सहीच्या गोष्टी क्लिअर झाल्या असतील आता, कारण बऱ्याच जणांच्या कॅपिटल लेटरमध्ये सह्या असतात, ठीक आहे, आहेत बरोबर, बरोबर, कॅपिटल लेटरमध्ये सह्या आहेत. त्यामुळे आता इथं बघा काय अजून त्यांनी काय सांगितलंय, scan the sign paper using minimum resolution of शंभर डी पी I. Resolution किती पाहिजे, डी पी I पाहिजे शंभर, ठीक आहे. फॉर्मॅट कुठला पाहिजे, जे पी जी, कोणता जे पी जी, म्हणजे या फॉर्मॅटमध्ये तुमची ते जे सही केलेलं आहे ते पेज या फॉर्मॅटमध्ये पाहिजे, म्हणजे असं पी डी एफ वगैरे अशा फॉर्मॅटमध्ये नको आहे. कोणत्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे, जे पी जे. त्यामुळे तुम्ही सही केली असेल तर ती या फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट करून घ्या, त्यानंतरच अपलोड होईल, अन्यथा अपलोड होणार नाही. अजून काय सांगितलंय, फाईल साईज बिटवीन तीस ते एकोणपन्नास के बी, म्हणजे जी सही केलेली आहे ती कोणत्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे तुमच्या जे पी जी, आणि त्याची साईज किती पाहिजे, तीस के बी ते पन्नास के बी, म्हणजे किती लहान पाहिजे विचार करा. एम बी पण नाही चालत त्यांना, एम बी पण एक दोन एम बी पण नाही चालत, के बी, आणि ते पण किती लहान, तर तीस के बी ते एकोणपन्नास के बी एवढी लहान पाहिजे. अशा पद्धतीनं ह्या मिनिमम गोष्टी तुम्ही लक्षात ठेवत नाही, त्यामुळे तुमची सही अपलोड होत नाही आणि तुम्ही फॉर्म भरताना तुम्हाला अडचण येते. ठीक आहे मित्रांनो, आता इथं काय अडचण तुम्हाला, आता हे काय पिक्सल वगैरे दिले याचे काय एवढा विषय येत नाही, कारण महत्त्वाचा मुद्दा जर विचार केला मित्रांनो तर महत्त्वाचा मुद्दा काय मी अजून एकदा सांगतो या साईनच्या बाबतीत. ठीक आहे, महत्त्वाचा मुद्दा काय आहे ते आधी तुम्हाला मी सांगतो थोडंसं. ठीक आहे, बघा अजून एकदा लक्ष द्या, कारण काही जणांना वाटेल की व्हिडिओ मोठे होते, पण कसं आहे तुम्हाला ह्या गोष्टी समजणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ह्या छोट्या छोट्या गोष्टीमुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट होतो. जेव्हा ॲप्लिकेशन स्टेटस येतं त्यावेळी बऱ्याच जणांचा फॉर्म रिजेक्ट झालेला असतो. ठीक आहे, बघा पहिल्यांदा काय सांगितलंय, किती घेतलेलं आहे इथं, ठीक आहे, पहिल्यांदा काय सांगितलेलं आहे, कॅन्डिडेटने सही करायची आहे जो आहे त्यांनी. दुसरं काळ्या पेनाने सही करायची आहे पांढऱ्या पेजवर, बरोबर, पेज कसं पाहिजे, झेरॉक्स पेज सारखं पाहिजे, पांढरं लाईनीवालं नको. तिसरं काय, कॅपिटल लेटरमध्ये नको, म्हणजे मी आताच सांगितलं तुम्हाला पूर्ण कॅपिटल लेटर नको, आणि रनिंग पाहिजे, रनिंग हँडरायटिंग, रनिंग हँडरायटिंग अशामध्ये अशा पद्धतीने सही पाहिजे, जेणेकरून तुमची रिजेक्ट होणार नाही फॉर्म. ठीक आहे, ह्या तीन गोष्टी फक्त लक्षात ठेवा. ठीक आहे, आता इथं काय पाहिजे तुम्हाला मेन म्हणजे मिनिमम रिझोल्युशन, याचं काय विषय येत नाही एवढा, फक्त ही एक गोष्ट आणि तीस ते एकोणपन्नास के बीच्या मध्ये तुमचं साईज पाहिजे त्याची. ठीक आहे, आता पुढचं आपल्याला बघायचं आहे फोटो, बरोबर, फोटो अपलोड. त्याच्या आधी मित्रांनो हे लक्षात घ्या की आपल्या रेल्वेच्या हे ॲप्लिकेशन आहे railway premi Marathi क्लासेस, तुम्ही प्ले स्टोअरवर सर्च करू शकता, तिथून डाउनलोड करून घेऊ शकता, हा लोगो आहे त्याचा. तर यामध्ये आपलं रेल्वेचं मराठीतून पूर्ण बॅचेस सुरू आहेत सर्व एक्झामच्या, railway group D, A L P technician, A L P technician, group D, ठीक आहे, एन टी पी सी सुरू आहे. तुम्हाला कोणती बॅच जॉईन करायची असेल तर प्ले स्टोअरवरून हे ॲप डाउनलोड करून घ्या किंवा या नंबरवर मेसेज करा, तुम्हाला डिटेल पाठवली जाईल. तसेच या ॲपमध्ये तुम्हाला काय काय भेटतंय, फ्रीमध्ये काय काय आहे, त्यामध्ये पाठीमागील प्रश्नपत्रिका मराठीतून आहेत ह्या सर्व एक्झामच्या, पाठीमागे झालेल्या मराठीतून प्रश्नपत्रिका आहेत, या सर्व एक्झामचा सिलेबस आहे, सिलेबस पूर्ण या सर्व एक्झामचा त्यामध्ये आहे ॲपमध्ये, जो तुम्ही फ्रीमध्ये बघू शकता सर्व. ठीक आहे, सिलेबस आहे, क्वेश्चन पेपर आहेत त्यामध्ये, नोट्स आहेत, पी वाय क्यूच्या क्वेश्चन टेस्ट सिरीज आहेत आणि लेक्चर पण आहेत, बॅचेस पण आहेत मित्रांनो. ठीक आहे, ज्यांना जॉईन करायचं असेल ते ॲप घेऊन ह्या गोष्टी पण बघू शकतात आणि बॅचेस जॉईन करायचे असेल तर जॉईन करू शकता. ठीक आहे, नेक्स्ट आपल्याला बघायचं आहे फोटो अपलोड. फोटो अपलोड करताना प्रॉब्लेम काय येतो बघा. आता फोटोमध्ये तुम्हाला थोडक्यात सांगायचं झालं मित्रांनो तर इथं त्यांनी दिलेलं पहिल्यांदा मी वाचून दाखवतो आणि त्यानंतर मी सांगतो थोडक्यात तुम्हाला. ठीक आहे, candidate not required to upload a pre existing photograph while applying. म्हणजे काय प्री एक्झिस्टिंग म्हणजे काय, अगोदर काढलेला फोटो अपलोड करायचा नाही, लाईव्ह फोटो पाहिजे. काय पाहिजे, लाईव्ह फोटो पाहिजे. अगोदर मोबाईलमध्ये काढलेला फोटो अपलोड करायचा नाही असं त्यांनी डायरेक्ट सांगितलेलं आहे फॉर्म अप्लाय करताना, फॉर्म भरताना. ठीक आहे, दुसरं म्हणजे मोडोली डिझर्व बाय फोन वगैरे. हो जा इकडून अलीकडून जा वाकून. Capture live photograph the candidate at the time of filling of the application, म्हणजे लाईव्ह फोटो कॅप्चर करायचा आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे इथं, बरोबर. तिसरं capture by webcam by front camera, front कॅमेराने photo काढायचा आहे. ठीक आहे, capture by web photo may be capture. ठीक आहे, ensure the dress yourself, ensure dress yourself in non white non white clothing dark colour to maintain contrast with the background. Silent करून टाक. बघा, नॉन व्हाईट क्लोथिंग म्हणजे काय, तर पांढऱ्या कपड्यावर काढायचा नाही. ठीक आहे, असं त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, दुसरं काय, standard set front of camera while. आता हे ह्या ज्या गोष्टी आहेत ते मी थोडक्यात तुम्हाला सांगायचं प्रयत्न करतो पुढच्या ह्याच्यात. बघा एक मिनिट, बघा फोटो बाबतीत मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. या बाबतीत व्हाईट बॅकग्राऊंड असावं किंवा वेगळं असेल, निळ ब्ल्यू असेल, ग्रीन तरी ठीक आहे चालेल, पण पडदा टाईप असावं. पडदा टाईप थोडक्यात म्हणजे पाठीमागून पडदा कसा असतो असा कुठला जर पडदा असेल तर त्या पडद्यासमोर उभा राहा जास्तीत जास्त करून. ठीक आहे, म्हणजे तुमचा फोटो कॅप्चर होत नाही बरेच जण म्हणतात ना, तर ते का होत नाही हे मी तुम्हाला थोडक्यात सांगत आहे. दुसरं म्हणजे काय झालं होतं?
ठीक आहे. दुसरं म्हणजे फोटो काढताना चष्मा शक्यतो घालू नये. चष्मा घालून बऱ्याच जणांना चष्मा लागलेला असतो आणि ते चष्मा घालून फोटो काढतात, तर चष्मा घालू नये. तिसरं म्हणजे उन्हात उभा राहू नका, नाहीतर उन्हात फोटो काढला तर सूर्याच्या प्रकाशाने वगैरे तुम्हाला फोटो त्या पद्धतीने येणार नाही आणि तो अपलोड होणार नाही. चौथं म्हणजे डोळे उघड झाक करा. फोटो काढताना असं पूर्णच हे करू नका, थोडं एकदा उघडून डोळे झाकून उघडा, असे एक दोनदा करा, पण नॉर्मली करा, उगाच असं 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 करत बसू नका. ठीक आहे मित्रांनो. चौथं की फोटो काढताना कान दोन्ही पण दिसले पाहिजेत. याचा अर्थ काय, तर असं फ्रंटला उभं राहा स्ट्रेट, असं फोटो पुन्हा काढतोय, असं फोटो पुन्हा काढतोय, असं करू नका. फ्रंटला समोर उभा राहा आणि फ्रंटला फोटो येऊ द्या, म्हणजे कान थोडंफार बरोबर ते दिसतात, असं पाहिजे त्यांना फोटो फ्रंटला एकदम. ठीक आहे, म्हणूनच हे लिहिलंय समोर बघायचं एकदम त्या कॅमेऱ्याकडे. ठीक आहे. आणि लास्ट म्हणजे काय, तर कपाळावरती टिया वगैरे लावू नका, कारण त्याच्यामुळे पण कधी कधी फोटो कॅप्चर होत नाही तुमचा. ठीक आहे, आणि अपलोड व्यवस्थित होत नाही. ह्या पाच सात गोष्टी फक्त लक्षात ठेवा की बॅकग्राऊंड पाठीमागचं जी बॅकग्राऊंड आहे ती, परत त्यांनी कपडे पण पांढरी घालू नका म्हणून सांगितले पूर्ण, बरोबर, दुसरी घाला म्हटलंय, ब्ल्यू ग्रीन कोणता पण शर्ट असेल तो घाला म्हणून सांगितले, बरोबर, ते अगोदरच मी सांगितलं. आणि दुसरं म्हणजे चष्मा शक्यतो घालू नका, उन्हात उभा राहू नका, बरोबर, कान बरोबर दोन्ही दिसले पाहिजेत, अशा पद्धतीने तुमचं हे असावं. ठीक आहे मित्रांनो, त्याआधी ग्रुप डीचा जर तुम्ही अभ्यास करत आहात, ठीक आहे, तर ग्रुप डीचा अभ्यास करताना हे पुस्तक नक्की घ्या, रेल्वे सामान्य विज्ञान प्रश्नपत्रिका संच, कारण या पुस्तकामध्ये मराठीतून प्रिव्हियस इयरच्या ग्रुप डी एल पी टेक्निशियनच्या प्रश्न विज्ञानचं चॅप्टर वाईज आहेत मित्रांनो, स्पष्टीकरणासहित आहेत, स्पष्टीकरणासहित आणि चॅप्टर वाईज म्हणजे विज्ञानचा एक चॅप्टर आपण घेतला एकक आणि मोजमापन, तर त्यावरचे लगेच रेल्वेला पडलेले प्रश्न सगळे आणि त्याचं स्पष्टीकरण आहे. त्यामुळे हे पुस्तक बेस्ट आहे. ग्रुप डीची एक्झाम आत्ता होतच आलेले झाल्यानंतर ह्यातले कसे प्रश्न पडले होते, किती पडले होते, हे प्रूफसहित मी सांगणार आहे. त्यामुळे येणाऱ्या group D L P technician तुम्ही कोणत्या जरी एक्झामचा अभ्यास करत असाल आणि ज्याला विज्ञान, बरोबर, ए एल पीला विज्ञान वीस मार्कला आहे मित्रांनो, टेक्निशियनला चाळीस मार्कला आहे, ग्रुप डीला पंचवीस मार्कला आहे, बरोबर, ह्या तीन एक्झामचा अभ्यास करत असाल कोणत्याही यातल्या, तर हे पुस्तक नक्की प्रिफर करा. अधिक माहितीसाठी आपला नंबर आहेच तुमच्याकडे, पंच्याऐंशी पन्नास त्र्याण्णव बावन्न बासष्ट या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. आपले व्हॉट्सअप ग्रुप पण आहेत रेल्वेचे, त्यामध्ये पण ॲड केलं जाईल आणि तुम्हाला या बुकविषयी माहिती सांगितली जाईल. तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी ते उपलब्ध पण आहे, कुठं उपलब्ध आहे जिल्ह्याच्या ठिकाणी, कोणत्या दुकानात, हे पण या व्हॉट्सअप नंबरवर विचारू शकता. ठीक आहे मित्रांनो, पुढचं बुक आत्ता नवीनच मार्केटमध्ये आलेलं आहे आपलं. बरेच जण या बुकची वाट बघत होते, रेल्वे टेक्निशियन ग्रेड थ्री प्रश्नपत्रिका संच.
मार्केटमध्ये आलेले आहे. यामध्ये प्रिव्हियस इयर सगळ्या क्वेश्चन पेपर तेवीस क्वेश्चन पेपर झाल्या होत्या, त्या तेवीसच्या तेवीस पाठीमागच्या प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित, प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण स्पष्टीकरणासहित आपण दिलेले आहेत मित्रांनो. जवळपास चारशे प्लस चारशे वीस प्लस पेजेसचे पुस्तक आहे पूर्ण मार्केटमध्ये आलेलं आहे. तुमच्या जवळच्या जिल्ह्याच्या ठिकाणी बुक डेपोला आत्ताच कॉन्टॅक्ट करून हे पुस्तक आहे का विचारा, नसेल तर मागवून घ्यायला सांगा आणि तिथं तुम्ही घेऊ शकता, कारण तिथं तुम्हाला व्यवस्थित डिस्काउंटमध्ये भेटून जाईल. किंवा एखादा गावात राहत असेल तर त्याने पण जो नंबर मी पाठीमागे दिला होता त्या नंबरवर त्र्याण्णव बावन्न बासष्ट या नंबरवर मेसेज करून ऑनलाईन ऑर्डर करू शकता आपल्याकडून पुस्तक. ठीक आहे मित्रांनो. आणि पुढचं पुस्तक आपलं आहे मित्रांनो रेल्वे एल पी प्रश्नपत्रिका संच. म्हणजे बघा एल पी साठी पण आपलं प्रश्नपत्रिका पुस्तक आहे, टेक्निशियनसाठी पण आहे आणि विज्ञानचं पुस्तक A L P technician group D सर्वांसाठी आहे. ठीक आहे, हे पण पुस्तकामध्ये पंधराच्या पंधरा प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित दिलेले आहेत. ठीक आहे मित्रांनो, तर हे पुस्तक तुम्हाला पाहिजे असेल तर ऑर्डर करा, व्हॉट्सअप नंबरवर त्या मेसेज करा, तुम्हाला घरपोच पुस्तक भेटून जाईल किंवा जिल्ह्याच्या ठिकाणाहून पण घेऊ शकता. आणि रेल्वेचा अभ्यास मराठीतून करत असेल तर आपला हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. तसेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करून घ्या मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, बघा अजून काय राहिलं का? ओके, तुम्हाला आता हे हे तर पूर्ण समजलं असेल मित्रांनो, हे तर पूर्ण समजलं असेल. आता सायन्सचं हे आता रेल्वे ग्रुप डीच्या माहितीवर एक व्हिडिओ लवकरच बनवून टाकतो की रेल्वे एक्झाम कशी क्रॅक करायची, त्या सिलेबस काय असतो, एक्झाम पॅटर्न काय, फिजिकल कसं आहे, ह्या सर्व गोष्टीची माहिती एक व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की देईल मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, अजून काय डाऊट असेल तर खाली कमेंट करून विचारू शकता. Thank you friend.